साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते मरीआई चौक परिसरातील 100 वर्ष जुना पूल पाडण्याची प्रक्रिया मंगळवारी मध्यरात्रीपासून सुरू करण्यात आली आहे. हा मार्ग तब्बल एक वर्षासाठी बंद राहणार आहे. सोलापूर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक परिसरातील तब्बल 100 वर्ष जुना पूल पाडण्याची प्रक्रिया मंगळवारी मध्यरात्रीपासून सुरू करण्यात आली आहे. पुलाच्या दुरुस्ती व पुनर्बांधणीसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतल्याने मध्यरात्रीपासून मरीआई चौक ते अण्णाभाऊ साठे चौक हा मार्ग तब्बल एक वर्षासाठी बंद राहणार आहे. यामुळे नागरिकांची व वाहन चालकांची गैरसोय टाळण्यासाठी 3 पर्यायी मार्गांची व्यवस्था करण्यात आली आहे. नवीन मार्गांची अंमलबजावणी सुरळीत व्हावी यासाठी वाहतूक शाखा आणि पोलीस विभागाकडून मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात आली आहे. पुलाच्या बंदोबस्तामुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता सकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत मार्गावर वाहतूक पोलीस तैनात असणार आहेत. शहरातील वाहतूक सुरळीत राहावी म्हणून 12 ठिकाणी फिक्स पॉइंट निश्चित करून तेथेही कर्मचारी नेमण्यात आले आहेत. वाढत्या ताणामुळे वाहतूक विभागाने अधिक मनुष्यबळाची मागणी प्रशासनाकडे केली आहे. महत्त्वाच्या 54 मीटर रस्त्यावर कोंडी होऊ नये यासाठी दिवसभर विशेष पथक नेमण्यात आले आहे. या पथकाचे सकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत विशेष पोलीस तैनात राहणार असून वेळोवेळी पेट्रोलिंग करून वाहतूक नियंत्रणाचा आढावा घेतला जाणार आहे. वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी माहिती देताना सांगितले की नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करणे अत्यावश्यक आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले. पुलाचा पाडकाम व त्यानंतरची पुनर्बांधणी ही शहराच्या वाढत्या वाहतूक क्षमतेसाठी महत्त्वाची असून पुढील वर्षभर नागरिकांनी संयम पाळून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहनही केले आहे.